छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये तसेच छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने प्रगल्भ झालेला हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये जुन्नर तालुका जो छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, अशा या भागामध्ये बोरी या ठिकाणी काही दिवसा अगोदर काही समाजकंटकांनी तिकडं मागील 2 वर्षापासून उपद्रव माजवलेला आहे. हे करत असताना मागील आपण काही वर्षापासून म्हणजे जवळपास 2 ते 3 वर्षापासून आपण बघतोय का हे जुन्नर तालुका अशांत करण्याचं काम चालू आहे. आपण विविध सकल हिंदू मोर्चाच्या माध्यमातून बघितलेलं आहे, विविध त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून ते फसवी आंदोलनं आपण बघितलेले आहे. अनेक चुकीच्या आंदोलनं, अनेक चुकीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे या ठिकाणी मुस्लिम समाजावरती. तसेच किल्ले शिवनेरीवरच्या मशिदीवरती हल्ला करण्यात आला होता, त्या मशिदीची तोडफोड करण्यात आली होती. असे अनेक गंभीर प्रकरण या शिवजन्मभूमीत करून या शिवजन्मभूमीची शांतता व एकात्मता भंग करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकाकडून होत आहे. ही समाजकंटक मंडळी ज्यांना संविधानावर विश्वास नाही, ज्यांच्या डोक्यामध्ये असे विविध विचार हे चाललेले आहेत, त्यांचा एक मोठ्या प्रमाणावरती विशेष करून ते तरुण वर्ग याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि आनंदाची बाब याच्यामध्ये अशी आहे का संविधानावर विश्वास असणाऱ्या इतरही समाज म्हणजे त्याच समाजामधले जे प्रगल्भ विचाराची माणसं आहेत त्यांची संख्या जास्त आहेत. अशी काही मुठभर तरुण जी आहेत ही लोकांची डोकी भडकवण्याचं काम करतात. आता संविधान म्हणजे लिबर्टी, इक्वॅलिटी, फ्रॅटर्निटी आणि जस्टिस याच्यावरती आपलं संविधान आहे. या समाजकंटकाचा ना कायद्यावर विश्वास आहे, ना स्वातंत्र्यावर विश्वास आहे, ना बंधुता फ्रॅटर्निटीमध्ये विश्वास आहे आणि अशा समाजकंटकांवर कडक कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे. विशेष करून माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून जो तरुण हिंदू समाज आहे, जो हिंदू समाजामधला तरुण वर्ग आहे, त्यांना आव्हान आहे का अशा चुकीच्या घटनांच्या मागं जाऊ नका, तुम्ही सामाजिक तेढ निर्माण करू नका आणि जातीवादी संघटनांच्या नादी लागून आपल्यावरती गुन्हे दाखल करून घेऊ नका. उद्या तुमचं आयुष्य आहे, फ्युचर आहे, तुम्हाला उद्या नोकऱ्या आहेत आणि त्याच्यातून चांगलं करा. एकता अखंडता याला तडा जाणार नाही अशा पद्धतीनं वागा आणि चुकीच्या पद्धतीनं तुम्ही वागू नका, असा माझ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून या तरुणांना आव्हान आहे. त्याचसोबत माझ्या जुन्नरचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्याच्यात आदरणीय आमदार अतुल शेठ बेनके असून द्या, माजी आमदार शरददादा सोनवणे असून द्या किंवा आशाताई बुचके असून द्या, यांनासुद्धा माझं एक आव्हान आहे का फक्त आपण अल्पसंख्याक समाजाच्या पाठीशी आहोत अशा घोषणा देऊ नका. त्यांना जवळ करा, त्यांचे अडीअडचणी, त्यांचे दुःख समजून घ्या, त्यांचा त्रास काय आहे ते समजून घ्या. फक्त भाषणात असं काही बोलू नका आणि सामाजिक तेढ निर्माण होईल असं काही कृत्य करू नका. या जुन्नर तालुक्याला छत्रपती शिवरायांची जन्मभूमी म्हणून एक परंपरा आहे. इथे चांगले लोकप्रतिनिधी होऊन गेलेले आहेत, ज्यांनी हिंदू मुस्लिम एकता नेहमी कायम ठेवलेली आहे आणि संविधानावर त्यांचा विश्वास आहे. आणि विशेष करून जुन्नर तालुक्याचा मुस्लिम समाज हा नेहमी धर्मनिरपेक्ष विचाराच्या बाजूने राहिलेला आहे, एकतेच्या आणि अखंडतेच्या बाजूने राहिलेला आहे. जुन्नर तालुक्याचा जवळपास 30,000 मुस्लिम समाज हा धर्मनिरपेक्ष विचारधारेला नेहमी मतदान करत असतो. याचा या लोकप्रतिनिधींनी लक्षात ठेवावे, कारण आमचे जुन्नर तालुक्यातले जे लोकप्रतिनिधी आमदारकीचे आहेत, जे जिंकलेले आहेत किंवा हरलेले आहेत, ते 8-10 हजाराच्या पेक्षा जास्त मताने निवडून येत नाही. आणि जुन्नरचा हा एक गट्टा 30,000चा मुस्लिम समाज हा कोणताही निर्णय कधीही बदलू शकतो आणि सगळ्यात जास्त मुस्लिम समाज हा माझ्यासोबत आहे, तरुण मुस्लिम समाज हा माझ्यासोबत आहे. मागच्या ज्या जुन्नरच्या मिरवणुकीमध्ये आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, जवळपास 10,000 मुस्लिम समाज तालुक्यातून मी जमा केला होता. तसेच माझ्यासोबत आमच्या जुन्नरचे जुन्नर मुस्लिम संघटना आणि माझी इत्तेहाद कौमी मुवमेंट संघटनेच्या माध्यमातून आम्ही निदर्शन केली होती. त्याच्यामध्ये आम्ही दाखवून दिलेलं आहेत का मुस्लिम समाज हा एक ठिकाणी आहेत, एका प्लॅटफॉर्मवरती आहेत. कोणताही लोकप्रतिनिधी निवडून आणू शकतो किंवा लोकप्रतिनिधी आम्ही पाडू शकतो, अशी या ठिकाणी आम्ही मोठ बांधलेली आहेत. त्याच्यामुळं कृपया माझे या लोकप्रतिनिधींना एक विनंती वजा सूचना आहे, एक माझी नम्र त्यांना आवाहन आहे का कोणत्याही समाजकंटकाला खतपाणी घालू नका, कोणतेही त्यांना मदत करू नका. त्यांना मदत करताना जे काही अडीअडचणी येणार आहे, तुम्ही जरी प्रशासनावर दबाव टाकून गुन्हे दाखल करायला सांगितलं नाही किंवा काही वर्ष लेवलला तुम्ही काही करत असला तरी आमचा न्यायपालिकेवर विश्वास आहे. आम्ही कायदेशीर लढाईच्या माध्यमातून सदरची घटना आम्ही जी आहे कायद्याच्या कक्षेत आणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे काम उद्याच्या भविष्यात करणार आहोत. त्याचसोबत मी असं सुद्धा सांगणार नाही की माझ्याकडे लई तरुण वर्ग आहे, मी असं करून टाकीन, तसं करून टाकीन, हे करून टाकीन, ते करून टाकीन, असं चुकीचं करणार नाही. माझा संविधानावरती, माझा न्यायपालिकेवरती विश्वास आहे. त्याच्यामुळे ही संपूर्ण लढाई आम्ही कायदेशीर मार्गाने लढणार आहोत. आणि या सगळ्या जरी दबावाच्या प्रक्रिया चालत असल्या तरी मुस्लिम समाज याला काही डचकणार नाही किंवा मुस्लिम समाज हा कुणाशीही घाबरत नाही. मुस्लिम समाज काय असं काही झाड नाही आहे कोणतं का उचललं उपटलं तर दुसऱ्या बाजूला नेला. मुस्लिम समाज याच ठिकाणी वर्षानुवर्षे शेकडो वर्षापासून या भारताच्या मातीत जन्मलेला आहे, या भारताच्या मातीतच तो दफन होणार आहे आणि भारताच्या मातीशी त्याच्यावर मातीवर त्याचं प्रेम आहे, या भारताच्या कायद्यावरती त्याचं प्रेम आहे. त्याच्यामुळे असं कुणाच्याही डोक्यात गैरसमज आणू नका की मुस्लिम समाजाला आपण बाहेर घालून टाकू वगैरे वगैरे.
त्याच्यामुळं सामाजिक एकता टिकवणे, हिंदू मुस्लिम एकता टिकवणे हे फार गरजेचं आहे. आम्ही त्या हिंदू मुस्लिम एकतेला कुठेही तडा जाणार नाही, कुठेही त्यांना धक्का लागणार नाही, या पद्धतीनं आम्ही काम करणार आहोत. आणि या सगळ्या जातीवाद्यांना माझं एकच आव्हान आहे का आम्ही ह्या कोणत्याही परिस्थितीला, कशाही तुमच्या ह्या धमक्यांना घाबरत नाही, याच्या मागेही घाबरलो नाही, घाबरणार नाही आणि घाबरतही नाही. त्याच्यामुळं सदर घटनेचा जी बोरी या ठिकाणी झालेली आहेत, या बोरी या ठिकाणी एक बायजामा दर्गा आहे. या बायजामा दर्गा अनेक वर्षापासून त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडवणारे एक तिकडे दर्गा आहे. त्या दर्ग्याची MSBW PUN 450 2016 ही वक्फमध्ये रजिस्टर आहेत. त्याच्या अगोदर सदर हे 1979ला चॅरिटीमध्ये रजिस्टर होते. 2 वर्षा अगोदर दर्ग्याच्या उरूसच्या कार्यक्रमाच्या वेळेला तिकडच्या काही लोकांनी एक उरूसच्या अगोदर एक फ्लेक्स लावला. त्या फ्लेक्समध्ये श्री बायजाबाई देवी व बुवासाहेब यात्रोत्सव असं तिकडं फ्लेक्स लावण्यात आला. आपण ज्या ठिकाणी DYSP साहेब उभा आहोत, ज्या ऑफिसच्या बाहेर आपण उभे आहोत, त्या ऑफिसमध्ये मंदार जावळे साहेब त्यावेळेला DYSP होते, त्यांच्याकडे जाऊन आम्ही तक्रार केली. आणि असं चुकीच्या पद्धतीनं असं कोणतंही कृत्य होता कामा नये. ही दर्गा मुस्लिम समाजाची आहे, त्याचसोबत हिंदू समाजाचे सुद्धा आदरस्थान आहे. त्या लोकांनी तिकडे तेही येतात, दर्ग्याचे दर्शन घेतात, जातात, कुणाची कुणाला काय अडवणूक नाही, कुणाची कुणाला काय अडचण नाही. परंतु असं जे मुस्लिम दर्गा आहे त्याचं हिंदूकरण करणं हे खूप कितपत योग्य आहे. त्यामुळे आम्ही तक्रार केली होती आणि तो DYSP साहेबांनी तात्काळ ते फ्लेक्स आणि तिकडचा तो कार्यक्रम रद्द करून मुस्लिम समाजाचा जो पारंपरिक कार्यक्रम होतो तशा पद्धतीने तो कार्यक्रम करायला लावला. तदनंतर मागच्या वर्षी त्यांनी 2 फ्रेम, एक बायजामाता आणि एक बुवासाहेब अशा 2 फ्रेम, फोटो फ्रेम बनवल्या आणि 2 पादुका बनवल्या आणि त्याचं वेगळं एक फ्लेक्स लावला. आणि त्या फ्लेक्स लावल्याच्या नंतर परत आम्ही मान्य DYSP साहेबांकडे तक्रार केल्याच्या नंतर त्यांनी तो फ्लेक्स काढायला लावला आणि ती जी फ्रेम होती त्या फ्रेममध्ये जे बुवासाहेब म्हणून त्यांनी दर्शवलं होतं ते बुवासाहेब ॲक्च्युअल सेवालाल महाराजांचे ते संत होते. त्या सेवालाल महाराजांना मानणाऱ्या लोकांनी नारायणगाव पोलीस स्टेशनला त्यांच्याबरोबर तक्रार दिली. त्या तक्रारीच्या नंतर त्या बोरीच्या त्या लोकांनी तिकडं जाऊन नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये त्या सेवालाल महाराजांच्या संप्रदायाची माफी मागितली आणि लिखितमध्ये माफीनामा त्यांना दिला. आणि ती फ्रेम आणि त्या पादुका DYSP साहेबांच्या सांगण्यावरती आणि तिकडं ज्या वेळेला मिटिंग झाली हिंदू मुस्लिम समाजाची, ते दोन्ही फ्रेम ते दर्ग्यात लावू नका, त्या फ्रेम ग्रामपंचायतीत ठेवा आणि त्या पादुकासुद्धा ग्रामपंचायतीत ठेवा. तर तो उरूसचा कार्यक्रम होऊन मिरवणुकीच्या माध्यमातून तो कार्यक्रम संपून त्या पादुका आणि त्या फ्रेम आज सुद्धा त्या बोरी ग्रामपंचायतीमध्ये उपलब्ध आहेत, त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेले आहेत.
मागच्या 22 तारखेला जे राम मंदिराचा कार्यक्रम होता, संपूर्ण भारतभर आपण बघितलंय की ह्या कार्यक्रमाचे पडसाद सगळ्या भारतभर उमटले. ज्यांनी ज्यांनी आनंद साजरा केला, त्याच्यात कार्यक्रमात सहभागी झाले, त्यांच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु हा कार्यक्रम साजरा करत असताना काही ठिकाणी असे अनुचित प्रकार घडले. त्याच्यातला एक प्रकार हा बोरी या ठिकाणी घडलेला आहे. त्या ठिकाणी मिरवणूक जवळपास एक 400-500 फुटावर होती आणि संध्याकाळची इशाची नमाज ॲक्च्युअल त्यांना परवानगी 6 वाजेपर्यंतच होती, परंतु त्यांनी 7 वाजेपर्यंत परवानगी होती, परंतु सदर त्यांनी मिरवणूक 8:30पर्यंत तिकडं त्या दर्ग्याच्या थोडं मागं आणली. मुस्लिम समाजाच्या ज्या अजान असतात, पहिली अजान फजर, जोहर, असर, मगरिब आणि ईशा या 5 टाईमच्या अजानांच्या टायमिंग आणि त्यांच्या नमाजाच्या वेळा ह्या फायनल असतात, फिक्स असतात. त्या सूर्योदय सूर्यास्ताच्या हिशोबाने बदलत असतात. तर त्यावेळीची अजानाची वेळ झाली त्या ठिकाणी आणि अजान देत असताना सगळा मॉब हा मशिदीत घुसला. मशिदीत घुसून त्या बांगी साहेबला धक्काबुक्की करण्यात आली, त्याला शिवीगाळ करण्यात आली, गृह अतिक्रमण बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी करण्यात आलं. तसेच त्या मशिदीवरती आणि एक दर्ग्यावरती भगवा झेंडा लावण्यात आला आणि त्या ठिकाणी त्यांना दमदाटी करून तो मॉब तसा बाहेर पडला. तदनंतर आम्ही DYSP साहेबांकडे तक्रार केली. DYSP साहेब रात्रीतून त्या ठिकाणी गेले, त्या सगळ्यांना जमा केलं, त्यांना दमदाटी केली, कायद्याच्या भाषेमध्ये त्यांना समजून सांगितलं. तदनंतर त्यांनी तो झेंडा तिकडून काढून बाजूला लावला आणि आमचे जुन्नर तालुका वक्फ समन्वय समितीची आमची कमिटी ही रात्री जवळपास 12:30-1ला त्या ठिकाणी आम्ही व्हिजिटला गेलो आणि तिकडे पोलीस बंदोबस्त होता ते बघितलं आम्ही, त्यांचे फोटो वगैरे घेतले आणि आम्ही त्याच रात्री आळेफाटा पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार अर्ज दिला. त्यासोबत एक तक्रार अर्ज आम्ही माननीय SP साहेबांकडे दिलेला आहे. याच्यामध्ये आम्ही जी 154ची प्रोसेस आहे ती पूर्ण केलेली आहे आणि आता आम्ही पुढं इश्यू प्रोसेस किंवा दुसऱ्या कोणत्या माध्यमातून किंवा हायकोर्टात पिटिशन दाखल करण्याच्या आम्ही विचारात आहोत. आणि ह्या प्रकरणामध्ये 26 जानेवारी या दिवशी त्या ठिकाणी एक ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये घटनाबाह्य पद्धतीने ठराव करण्यात आले. त्या दर्ग्यामध्ये घंटी बांधावी, त्या दर्ग्यावरती कायमस्वरूपी एक पुजारी ठेवण्यात यावा, तिथं होम हवन करण्यात यावे, हे अशा पद्धतीनं घटनाबाह्य त्यांनी ठराव केलेले आहेत. ते ठराव मान्य झाले का नाही माहीत नाही. ग्रामसेवक असे घटनाबाह्य ठराव मान्य करूच शकत नाही. जर ग्रामसेवकांनी तसे घटनाबाह्य ठराव मान्य केले, आम्ही BDO साहेबांना भेटून त्या सगळ्या गोष्टी सांगणार आहोत, परंतु मागील 2-3 दिवसापासून BDO जागेवर नसल्या कारणामुळे आमची त्यांची भेट झाली नाही. परंतु हे ठराव जर चुकीच्या पद्धतीने झाले तर त्या ग्रामसेवकाला संबंधित जो त्या ठिकाणी आहे त्याच्यावर सुद्धा आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत. त्याचप्रमाणे बोरी गावात हिंदू मुस्लिम एकता, हिंदू मुस्लिम सामाजिक तेढ निर्माण होऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मागील जवळपास 4 ते 5 वेळेला याच्या मागे 26 जानेवारीची घटना घडली त्यावेळेला DYSP साहेब तिकडे जाऊन त्यांना समजावून सांगितलं आणि ॲडिशनल SP साहेब त्यावेळेला मितेश घट्टे तत्कालीन, काल त्यांची बदली झाली, त्यांच्याशी जवळपास 15 मिनटं मी फोनवरती चर्चा केली, सगळी घटना त्यांना सविस्तर सांगितली. तर नंतर त्यांनी DYSP साहेबांशी चर्चा केली आणि संबंधित विषयावर पुढे कायदेशीर कारवाई करण्याचे त्यांनी निर्देश दिले. परंतु हे करत असताना DYSP office असून दे किंवा SP office असून द्या, ह्या घटनेचा म्हणावा तेवढा गांभीर्याने विचार करत नाही आणि तसा विचार करत नसल्या कारणामुळे आम्ही असं म्हणत नाही का आम्ही कायदा हातात घेऊ, आम्ही तिकडं 1500चा टोळका घेऊन जाऊ, असं चुकीचं आम्ही काही करणार नाही. जरी आमच्यासोबत समाज आमचा संघटित असला आणि कोणत्याही परिस्थितीशी मुकाबला करण्याची आमची तयारी असली तरी आम्ही कोणताही असं चुकीचा अनुचित प्रकार तिकडं करणार नाही किंवा असा अनुचित प्रकार घटनाबाह्य आणि बेकायदेशीर आम्ही होऊ देणार नाही. त्याच्यामुळं आमची पुन्हा एकदा DYSP साहेबांकडं ही जवळपास माझी तिसरी भेट आहे, त्यांना ही नम्र विनंती आहे का आम्ही याच्यामध्ये नमूद केलेलं आहे सगळ्या गोष्टी आणि शेवटी आम्ही याच्यामध्ये सांगितलेलं आहे का शुक्रवारी 26/1/2024च्या ज्या घटना आणि बाकीच्या घटनांचा संदर्भ देऊन जर त्यांच्यावर संबंधित जे काही 25, 30, 40 लोक CCTV फुटेजमध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्यावर हाऊस ट्रेसपास किंवा इतर जे गंभीर गुन्हे दाखल करून त्यांना कडक शासन होत नाही तर आम्ही 9/2/2024 म्हणजे हा शुक्रवार सोडून पुढच्या शुक्रवारी आम्ही त्या ठिकाणी भव्य असा मोर्चा आणणार आहेत आणि ग्रामस्थ बोरी ते मुस्लिम समाजाचे लोक आहेत,
म्हणजे बोरीमध्ये मोर्चा नेणार का जुन्नरमध्ये?
जुन्नरमध्ये निघणार आहे आणि या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला या ठिकाणी बसणार आहोत. आणि त्या संदर्भात आम्ही एक निवेदन आम्ही मान्य तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे आणि एक निवेदन आम्ही DYSP साहेबांना आत्ता दिलेलं आहे आणि एक आमदार बेनके साहेबांना या ठिकाणी आता बोरी ग्रामस्थाचे लोक जाता जाता देणार आहेत. तर या संपूर्ण प्रकरणाची प्रशासनाने, सर्वसामान्य जनतेने याची दखल घ्यावी आणि विशेष पोलीस विभागाने काल आमची वक्फ समन्वय समितीच्या मीटिंगमध्ये सुद्धा मान्य तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सगळ्या बाबीत तुम्हाला सहकार्य करू, चुकीचं काही होणार नाही. आमचा मान्य तहसीलदार साहेबांवर पूर्ण विश्वास आहे, आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे. परंतु जर कोणत्याही दबावाखाली पोलीस याच्यामध्ये कारवाई करणार नसले तर आम्हाला मात्र सदर गोष्टीचा लोकशाही पद्धतीनं आम्हाला पुढचे अनेक आंदोलनं आहेत किंवा लोकशाही माध्यमातून जे काही उपोषणं आहेत आम्ही ते करणार किंवा कायदेशीर मार्गाने हायकोर्टात पिटिशन दाखल करण्यासंदर्भात सुद्धा आम्ही विचार करत आहोत. आज उद्यामध्ये आमचं सगळी तयारी होणार आहेत आणि बाकी जुन्नर कोर्टामध्ये किंवा इतर ठिकाणी ज्या ज्या गुन्हे दाखल करण्याचे जे प्रोसेस आहेत ते आम्ही जवळपास पूर्ण केलेली आहे.
माझी बोरी ग्रामस्थांना सुद्धा एक विनंती आहे का आपण सामाजिक स्वास्थ्य टिकवावं. याच्या मागं जसं चालत होतं हिंदू मुस्लिम सद्भावनेने त्या ठिकाणी त्या जात होते, त्या दर्ग्यावरती आजही जातात ते, तर तसंच सामाजिक एकता कायम ठेवावी त्यांनी, तेढ समाजात निर्माण करू नये. आणि विशेष जो आमचा हिंदू समाजाचा तरुण वर्ग आहे जो भरकटत चाललेला आहे, याला कायद्याबद्दल जाण नाही, जो जातीयवादाच्या मागं लागलेला आहे, याला संविधानाबद्दल माहिती नाही. हा देश सगळ्यांचा आहे. We the people of India ज्यावेळेला आपण म्हणतो तर जातपात कुठं येत नाही. आम्ही भारताचे नागरिक ज्यावेळेला म्हणतो तर कुठं हिंदू त्याच्यामध्ये येतात आणि कुठं कुठं मुसलमान येतो. त्याच्यामुळं ह्या सगळ्या बाबींची तरुणांनी भान ठेवून, जबाबदारी ठेवून वागावं आणि आपल्यावर गुन्हे दाखल होऊन आपले आयुष्य बर्बाद न होण्यापेक्षा शांततेमय पद्धतीनं आपलं आयुष्य चांगलं सुखासुखी जगावं, ही माझी एक विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमीरभाई, आत्ता आपण बोलले की हिंदू समाज हा काही वेगळ्या गोष्टींकडे भरकटलेला आहे. मग काही दिवसांपूर्वी मीरा रोडचं प्रकरण झालं होतं. काल रात्री शालेय विद्यार्थ्यांच्या बसवर दगडफेक झाली होती, त्याच्यावर काय सांगणार?
मी काय तिकडचा राहणार नाही, रहिवासी नाही, मला त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही, त्याच्यामुळं मी आज तुम्हाला काही सांगू शकत नाही.
नाही, माहिती तर आली असेल ना.
परंतु जो कोणी, तो हिंदू असेल किंवा मुसलमान असेल, जो चुकीचा वागत असेल त्याच्यावर कडक शासन व्हायला पाहिजे, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. तो कोणत्या जातीचा असो, कोणत्या धर्माचा असो, त्याच्याशी काही देणं घेणं नाही. हा देश आहे, हा देश राज्यघटनेवर चालतो, कोणत्याही धार्मिक ग्रंथावर, पुस्तकावर चालत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी कायद्याचं पालन करावं, कायद्याची रिस्पेक्ट करावी आणि सगळ्यांनी एकमेकांचा आदर करावा.
धन्यवाद सर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.